Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांना हॅपी होळी. सगळ्यात आधी हॅपी होळी सर्वांना. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी जसं की आता एक पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे आपल्याला सहा हजार रुपये एकत्र आलेले होते, तर त्यामध्ये खूप सारे शेतकरी, आता मी जशी लिस्ट काढले, माझ्याकडे एक लिस्ट आहे, त्यामध्ये बीड बीड जिल्ह्यातील एका तालुक्यातील कमीत कमी दहा ते पंधरा हजार जे आहेत शेतकरी, त्यांना या गोष्टीचा लाभ भेटलेला नाहीये. फक्त एका जिल्ह्यामध्ये, म्हणजे एका तालुक्यामध्ये दहा ते पंधरा हजार आहे मित्रांनो, त्यापेक्षा जास्त पण असू शकतात. बट का नाही भेटला त्या गोष्टीसाठी तीन चार रिझन असतील मित्रांनो, तीन चार कारणं असणार आहेत. तर ते कारणं आपल्याला शोधायचे आणि त्यानंतर त्याला काही उपाय आहे का नाही ते तुम्हाला आज मी याच्यामध्ये सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण कसे कारणं कसे शोधायचे किंवा आपल्याला का नाही आले पैसे त्या गोष्टीबद्दल आपण सुरुवातीला पाहूया. तर सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जसं की आता मी इथे पीएम किसान सर्च करतोय. ओके, पीएम किसान मी सर्च जेव्हा करतो, हे थोडंसं राईट साईडला घेऊन जातो इथे. पीएम किसान जेव्हा सर्च करतो मित्रांनो, इथे दिसत असेल तुम्हाला तर मी झूम आउट करतो, दिसत नसेल तर. ओके, आता मी पीएम किसान इथे आपल्याला सर्च केलेला आहे. यानंतर अशा प्रकारचं जे पेज ओपन होतं, याच्या अगोदर पण खूप सारे व्हिडिओज वगैरे आले होते. यामध्ये पीएम किसान सन्मान निधीवरती आपण क्लिक करतोय. इथे पहा, new farmer registration E K Y C किंवा खाली बघा ई के वाय सी आहे, नवीन न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आहे, status of self farmer registers आहे, updation of self registered farmers आहे, नो your status आहे, बेनिफिशरी लिस्ट आहे. तर आम्ही सुरुवातीला काय करतोय, बेनिफिशरी लिस्टवरती जेव्हा आपण क्लिक करतोय, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्टेट, स्टेट म्हणजे काय आपलं, जसं की महाराष्ट्र राज्य आहे, महाराष्ट्र राज्य मी सिलेक्ट करतोय. इथे डिस्ट्रिक्ट जो असेल तो सिलेक्ट करतोय. इथे आता माझा शिरूर कासार तालुका आहे, ब्लॉकमध्ये पण तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्ही गावामध्ये पण समथिंग जे गाव असेल तुमचं ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि गेट रिपोर्टवरती जेव्हा क्लिक करतो आपण, तर बघा आपल्याला सर्व जे बेनिफिशरी लिस्ट आहे त्यांची लिस्ट आपल्याला सापडते मित्रांनो, बरोबर. तर तुम्ही यामध्ये पण नाव शोधू शकता. त्याच्यामध्ये जर नाव असेल आणि तरी पण पैसे आले नसतील तर तुम्हाला मी सोल्युशन किंवा उपाय तो सांगणारच आहे. इथे नाव असेल तर आपल्याला पैसे येऊ शकतात. त्यानंतर आपण बॅक जाऊया. बॅक गेल्यानंतर मित्रांनो सगळ्या सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, इथे ई के वाय सी वरती क्लिक करायचं आहे. ओके, ई के वाय सी वरती क्लिक केल्यानंतर इथे आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी के वाय सी डन असं वगैरे नाव जर आलं, त्यामध्ये तुमची ऑलरेडी के वाय सी झालेली आहे, त्याचा पण तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, बरोबर. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, आता मी आधार नंबर टाकून सर्च करतो, त्यासाठी दोन मिनिटं व्हिडिओ स्टॉप करतोय, म्हणजे तुम्हाला एक थोडंसं ज्या गोष्टी असतात, टर्म्स अँड कंडिशन असतात यूट्यूबच्या, त्यासाठी. तर मी आधार नंबर टाकून सर्च केल्यानंतर काय ऑप्शन येईल ते तुम्हाला मी दाखवतो. तोपर्यंत स्टॉप करतो मी. हे काय दाखवतंय, E K Y C is already done. म्हणजे काय, माझी ई के वाय सी जी आहे ती ऑलरेडी डन झालेली आहे, म्हणजे मला पैसे मिळालेले आहेत. आणि ई के वाय सी डन असून सुद्धा तुम्हाला पैसे जर मिळाले नसतील त्याबद्दल जो उपाय आहे तो तुम्हाला या पूर्ण गोष्टीनंतर सांगतो मी. तर ई के वाय सी ऑलरेडी आहे, असेल ई के वाय सी तर काहीच प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या पद्धतीने आपण चेक करू शकतो. आणखी एक तिसरी पद्धत आहे, ओके करायचे. आता परत आपण बॅक जाऊया, म्हणजे मागं जायचंय. मागं गेल्यानंतर इथे वर बघा मित्रांनो, लॉग इन आणि एक्सटर्नल लॉग इन. इथे लॉग इन वरती जेव्हा आपण क्लिक करतोय इथे काय आलंय, user I D, password, activity type या सर्व गोष्टी आल्यात, ते की एक ऑफिसच्या असणार आहेत. त्या व्यतिरिक्त जेव्हा आपण मागं जातो इथे एक्सटर्नल लॉग इन आहे, बरोबर. इथे सी एस सी लॉग इन वरती जेव्हा आपण क्लिक करतो किंवा ई ग्राम लॉग इन वरती आपण क्लिक करतोय तर हे फक्त तुमच्याकडे C S C log in जर असेल मित्रांनो तरच तुम्ही हे स्टेटस व्यवस्थित पाहू शकता. आता मी इथे C S C log in I D वगैरे टाकणार आहे. लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे रिपोर्टमध्ये जेव्हा आपण जातो इथे E K Y C pendency report यावरती आपण क्लिक करू शकतो आणि इथे आपल्याला पूर्ण जे आपला जिल्हा आहे, तालुका असेल, ब्लॉक असेल, गाव असेल, याची आपण लिस्ट पाहू शकतो की कोणाकोणाची के वाय सी पेंडिंग वगैरे आहे. किंवा इथे आपण डाउनलोड पण करू शकतो मित्रांनो, के वाय सी कोणाकोणाची बाकी आहे या गोष्टी आपण इथे डाउनलोड करू शकतो. यामध्ये पण तुम्ही जर लिस्टमध्ये नाव असेल तुमचं तर तुम्ही तिथे चेक करू शकता की तुमचं नाव ई के वाय सी पेंडिंगमध्ये आहे का नाही. हे झाले तीन ऑप्शन आपल्याला चेक करण्याचे की आपली आपल्याला पैसे आलेत का नाही त्या गोष्टीसाठी. त्या व्यतिरिक्त आणखी एक ऑप्शन आहे मित्रांनो की स्टेटस जाणून घेण्यासाठी. आता मी तुम्हाला दाखवतो, एकदा ओपन करतो मी स्टेटस कसे जायचं याच्या अगोदर एक व्हिडिओ पण टाकला होता मी. नवीन वेबसाईट ओपन करूया आपण, पीएम किसान. ओके, तर पीएम किसान सन्मान निधी आपण ओपन करतोय. ओपन केल्यानंतर इथे आहे ऑप्शन मित्रांनो नो your status. तर नो your स्टेटसवरती जेव्हा क्लिक करतो आपण इथे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा असतो, पण रजिस्ट्रेशन नंबर आपल्याकडे नस नाहीये तर आपण रजिस्ट्रेशन नंबर कसा काढणार या गोष्टी आपण पाहूया. पण नो your रजिस्ट्रेशनवरती क्लिक केलेलं आहे. ओके, हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे येईल बघा मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकायला ऑप्शन येईल. तर इथे आपण आधार नंबरवरती क्लिक करूया. इथे तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि इथे तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर आधार नंबर आणि कॅप्चा टाकून घेतल्यानंतर पुढचं काय येईल मी तुम्हाला दाखवतो. मोबाईल ओ टी पी आपला गेट मोबाईल ओ टी P केल्यानंतर मोबाईलला ओ टी पी येईल आपल्याला आणि तो ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर तिथे येऊन जाईल. तर सुरुवातीला मी काय करतोय, आधार नंबर आणि कॅप्चा टाकून घेतोय आणि ओ टी पी पण मी तुम्हाला टाक-, कुठे टाकायचं ते ऑप्शन दाखवतोय मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण ह्या सर्व गोष्टी टाकल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे. तुम्ही कॉपी करून घेतलाय. कॉपी केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, बॅक जायचंय. बॅक गेल्यानंतर परत एकदा इथे नो your स्टेटसवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता जेव्हा नो your स्टेटसवरती क्लिक करतो, इथे आपल्याला नंबर तो कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर इथे कॅप्चा टाकायचा. आता कॅप्चा मी टाकून घेतोय मित्रांनो इथे two A six B M. Okay, आणि इथे रजिस्ट्रेशन नंबर पण आपण कॉपी करू शकतो मित्रांनो. तर रजिस्ट्रेशन नंबर कॉपी जेव्हा करतो आपण तेव्हा मी व्हिडिओ स्टॉप करतो दोन. मित्रांनो, आपण जेव्हा हे स्टेटस वगैरे चेक केल्या गोष्टी, ओके, स्टेटस चेक केल्यानंतर तुम्हाला हे बघा मी कसं स्टेटस चेक केलं ते पण दाखवतो एकदा तुम्हाला. आपण बॅक गेलोय. ओके, इथं P M Kisan P M Kisan वेबसाईटवरती गेलो आपण. पी एम किसानवरती जेव्हा जातो आपण, यानंतर इथे नो your स्टेटसवरती क्लिक केलं आपण. इथे रजिस्ट्रेशन नंबर जाणून घेतला आपण, आधार कार्ड नंबर वगैरे टाकून. इथे मोबाईल नंबरवरती पण जाणून घेऊ शकता. आणि बॅक आल्यानंतर तो रजिस्ट्रेशन नंबर आपण कॉपी करून घेतला आणि आपल्याला गोष्टी आपल्याला कळाल्या. काय गोष्टी कळाल्या ते बघा तुम्हाला मी दाखवतो. इथे असेल पर्सनल इन्फॉर्मेशन, तुमचा नंबर येईल इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे डेट ऑफ रजिस्ट्रेशन म्हणजे तुम्ही कधी नोंदणी केली होती ते येईल, इथे नेम ऑफ फार्मर येईल, इथे वडिलांचं नाव येईल, इथे मोबाईल नंबर येईल आणि इथे ॲड्रेस येईल. या सर्व गोष्टी येतील. त्या व्यतिरिक्त इथे land seeding yes, E K Y C status yes आणि Aadhaar bank account seeding yes, हे तीन गोष्टी असून पण जर आपल्याला पैसे आले नसतील मित्रांनो, तर इथे एक चौथा ऑप्शन असतो. इन इथं काय इंग्लिश म्हणून इंग्लिशमधून आहे इलिजिबिलिटी स्टेटस, म्हणजे तुम्ही पात्र आहात. प-, पण ज्यांना पैसे आलेले नाहीयेत त्यांना हा याच्या खाली एक ऑप्शन, याच्या आणि या दोघांच्या मध्ये एक ऑप्शन येईल इन इलिजिबिलिटी, म्हणजे काय की तुम्ही केवायसी जी करायची होती ती उशिरा केल्यामुळे तुमचा हा प्रॉब्लेम आलेला आहे, बरोबर. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर हा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्हाला काय काय गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतोय, व्यवस्थित पाहून घ्या आपल्याला काय काय करावं लागेल ते. आता प्रत्येकाने आपल्या तालुक्याच्या ठिकाणी एक कृषी ऑफिस असतं, कृषी अधिकारी बसतात तिथे, तिथे ऑफिस असतं. त्या ऑफिसला जाऊन मित्रांनो आपल्याला कागदपत्र जमा करायचे. काय काय जमा करायचे मी सांगतो तुम्हाला. आधार नंबर जमा करायचा आहे, आधार कार्ड जे आहे आधार कार्ड झेरॉक्स घेऊन जायचंय, बरोबर. त्यानंतर बँक पासबुक, बँक पासबुकची एक झेरॉक्स घेऊन जायचं आहे. यानंतर मित्रांनो सातबारा लागेल आणि आठ आठ पण आपल्याला लागणार आहे मित्रांनो. ओके, आधार कार्ड, पासबुक, सातबारा आणि आठ हे झालं. यानंतर तुम्हाला लागेल मित्रांनो फेरफार, बरोबर, तुम्हाला लागेल फेरफार. आणि शेवटचं जे की तुमचं तुम्ही स्टेटस जे आहे तुमचं, मी जसं दाखवलं तुम्हाला, त्याची एक तुम्हाला प्रिंट लागेल. या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे मित्रांनो, तुम्हाला जायचंय तुमच्या कृषी सेवक जे कृषी ऑफिस जे असतं ते कृषी ऑफिसला भेट द्यायची. त्यांना तुम्हाला प्रॉब्लेम विचारायचा आहे, त्यांना का झालंय, याच्यावरती काही सोल्युशन किंवा याच्यावरती काही उपाय आहे का, या गोष्टी त्यांना विचारायच्या आहेत. आणि इथून पुढे लक्षात ठेवायचं मित्रांनो, आपल्याला जेव्हा वर्षातून तीन वेळा आपल्याला हप्ते येतात, पण वर्षातून एकदा तरी आपल्याला केवायसी करावी लागते. प्रत्येक गोष्टीची आपल्याला केवायसी करणं गरजेचं असतं. तर त्यामुळे केवायसी कंटिन्यू कर चालू ठेवायची आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही Sonai Enterprises चॅनल जे आहे माझं यूट्यूबचं, यावरती आपण सर्व प्रकारच्या गोष्टी प्रोव्हाइड करतो. सरकारी सर्व कामे असतात. यानंतर सर्व प्रकारच्या बिझनेससाठी कर्ज व्यवस्था, त्यानंतर वेगवेगळे अण्णासाहेब महामंडळ असू द्या, इतर मागासवर्गीय महामंडळ असू द्या, किंवा प्रत्येक समाजासाठी काहीतरी समथिंग महामंडळ असतं, त्या महामंडळाची माहिती किंवा महामंडळाची जी कामे असतील ते तुम्हाला मी महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला करून देऊ शकतो. आणि त्या व्यतिरिक्त सध्या शेतकऱ्यांसाठी सोलर योजना सुरू आहे, सोलर पंप, तर ते बीड जिल्ह्यासाठी, तुम्हाला बाकीचे जिल्हे असतील तर बेस्टच आहे, पण बीड जिल्ह्यासाठी तुम्हाला या गोष्टीचा तुम्ही मी लाभ देऊ शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक पण करा, म्हणजे तुम्हाला या गोष्टीचे अपडेट्स जे आहेत ते प्रॉपर तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो, आणि सर्वांना अजून एकदा हॅपी होली.